एका अशा महत्त्वाच्या प्रश्नावर प्रकाश टाकणार आहोत जो आर्वी विधानसभा मतदारसंघातील काजळी गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांसाठी गेल्या तीन वर्षांपासून डोकेदुखी ठरला आहे. एका पुलाअभावी इथला रस्ता किती धोकादायक बनला आहे याचा वेध आपण जाणून घेऊया. आर्वी विधानसभा मतदारसंघातील काजळी गावाजवळील नाल्यावर एका पुलाची मागणी गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित आहे. काजळी ते धामणगाव बांधण रस्त्यावर असलेला हा छोटासा नाला पावसाळ्यात अक्षरशः जीवघेणा ठरतोय. गावकऱ्यांनी, विशेषतः शेतकऱ्यांनी या पुलाकरिता जिल्हाधिकारी, आमदार आणि खासदार यांच्याकडे वारंवार निवेदने दिली होती, मात्र त्यांच्या समस्यांकडे अजूनही दुर्लक्ष केले जात आहे. या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांचे प्रश्न इतके प्रलंबित का आहेत हा प्रश्न उपस्थित होतोय. जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकरी याच रस्त्याचा वापर करतात आणि त्यांना दररोज आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. सामाजिक कार्यकर्ते रोशन वरठी आणि गावकऱ्यांना आता असे वाटू लागले आहे की त्यांच्याकडे आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही. हा पूल कधी होणार याची प्रतीक्षा आता केवळ प्रतीक्षाच राहिली आहे का, असा प्रश्न गावकरी विचारित आहेत.
मित्रांनो, मी रोशन वरठी, आर्वी विधानसभा क्षेत्रातील कारंजा तालुक्यातील एक छोटंसं काजळी गाव, या गावालगत एक छोटासा नाला आहे. त्या नाल्यावर नेहमी पूर येतो पावसाळ्यामध्ये. त्या संदर्भात आम्ही आमदार साहेब, खासदार साहेब, वर्धा जिल्हा कलेक्टर मॅडम यांच्याकडे आम्ही सतत निवेदन सादर केलेलं आहे, परंतु अद्यापही त्या निवेदनाची दखल यांनी घेतलेली नाही आहे. तीन वर्षापासून आम्ही या पुलासाठी पाठपुरावा करत आहे, परंतु या पुलाच्या मागणीकरता कोणी दखल घेत नाही आहे. आमची एक विनंती आहे प्रशासनाला, या कृषीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्यांची तुम्ही एक छोटासा पूल बांधू शकत नाही, ही मोठी खंत आहे. निवडणुकीच्या काळात तुम्ही जनतेपासून मतं घेता, घरोघरी येता, आम्ही हे करू आम्ही ते करू असे खोटे आश्वासन देता. आता तुमचे आश्वासन गेले कुठं? आणि ज्या खासदारानं आमदारानं जे आम्हाला आश्वासन दिलं तर आम्ही या लवकरात लवकर पूल करू, तीन वर्षापासून तुम्ही झोपले आहे का? हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला.
काजळी गावातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या या मागणीकडे प्रशासन कधी लक्ष देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने या गंभीर समस्येवर तातडीने तोडगा काढणे गरजेचे आहे, जेणेकरून शेतकरी आणि गावकऱ्यांचा जीव धोक्यात येणार नाही.